होतं. रासपचे अध्यक्ष महादेव जानकर मवियामध्ये जाणार हे जवळपास निश्चित मानलं जात होतं. मात्र अचानक जानकर यांना आपण महायुतीमध्ये थांबणार असल्याचं जाहीर करून सर्वांनाच धक्का दिला. त्यामुळे शरद पवार यांनी टाकलेला डाव devendrafadnavis यांनी फिरवल्याचं बोललं जाते.
शरद पवारांचा डाव फडणवीसांनी फिरवला. राज्याच्या राजकारणातील वस्ताद कोण? जानकर महायुतीतच, बच्चू कडूंचं काय? महायुतीचा मित्रपक्ष असलेल्या रासपचे अध्यक्ष महादेव जानकर मागील काही दिवसांपासून शरद पवार यांच्यासोबत बैठका करत होते. महाविकास आघाडीकडून ते माढा लोकसभा लढणार असल्याचं बोललं जात होतं. त्यांनीही ते कबूल केलं होतं. महाविकास आघाडी सुद्धा याला तयार होती. तर मागील काही दिवसांपासून जानकर यांनी जाहीरपणे शरद पवार यांचं कौतुकही केलं होतं. मात्र जानकर यांनी अचानक यू टर्न घेत महायुतीतच राहणार असल्याचं जाहीर करून सर्वांनाच धक्का दिलाय. त्यामुळे पवारांची रणनीती फडणवीस यांनी उधळल्याची चर्चा आहे.
पवार साहेब या राज्याचे मोठे नेते, देशाचे नेते, त्यांनी जाहीर ऑफर दिली की आम्ही माढा मतदारसंघ जानकर साहेब तुमच्यासाठी सोडायला तयार आहे. पवार साहेब तुमचंही मी अभिनंदन करतो, शरद पवारांचं देखील अभिनंदन करतो. राजकारणात आजचा शत्रू उद्याचा मित्र, उद्याचा मित्र आपला शत्रू होऊ शकतो. पण त्यांना मी सांगितलं, पवार साहेब माढ्यामध्ये राष्ट्रीय समाज पक्ष आणि राष्ट्रवादी स्ट्रॉंग आहे, काँग्रेस आणि शिवसेना कमी आहे.
महाआघाडीवर अजून कोणावर नाही, स्वतंत्र आम्ही आहे. पवार साहेबांचं मी अभिनंदन करतो की काल त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही एक माढ्याची जागा राष्ट्रीय समाज पक्षाला देतो, पण काँग्रेस आणि उद्धव साहेबांचा अजून रिपोर्ट येत नाही, त्यामुळे आम्ही स्वतंत्रच तयारी चाललेली आहे आता सध्याला राष्ट्रीय समाज पक्षाची. नाही, आजच्या बैठकीचं काही निमंत्रण दोघांचंही नाही, मला कोणाचंच नाही. तिनं बरोबर होतोच ना आम्ही, तिनं काय हे करायचं केलं. अजून ह्या दोन जागा जिथं सुटतील तिथं आम्ही विचार करू.
पवार साहेबांना मी महाविकास आघाडीला 3 जागा मागितल्या होत्या, एक परभणी, माढा आणि सांगली. तर आदरणीय पवार साहेबांनीच मला रिस्पॉन्स दिला, एक जागा देतो म्हणून. आणि महायुतीला मी 2 जागा मागितल्या होत्या, एक परभणी आणि माढा. त्यातली महायुतीनं एक जागा द्यायचं कबूल केलं आणि पवार साहेबांनी बी एक दिली.
ती जागा तुम्ही लढणार आहात?
स्वतः मी लढणार आहे आणि माझ्या चिन्हावर लढणार आहे राष्ट्रीय समाज पक्षाच्या.
बरं, कुठली जागा लढणार आहे काही ठरलंय का?
आता अजून नाही ठरलेले मला ते. आता ते काय होईल, शेअरिंग होईल आमचं. 4 पक्षाचे अलायन्स आहे आता, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी आणि राष्ट्रीय समाज पक्ष. ते शेअरिंग झाल्यानंतर ती 28 तारखेला किंवा 27 तारखेला डिक्लेअर.
पण यासाठी.
एकीकडे महादेव जानकर महायुतीसोबत परतलेत, मात्र आमदार बच्चू कडू यांचा नवनीत राणा यांच्या उमेदवारीला अद्यापही विरोध कायम आहे. राणांना उमेदवारी दिल्यास आपण उमेदवार देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. मुख्यमंत्री शिंदेंकडून त्यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू आहेत.
आणि चांगला उमेदवाराच्या आम्ही शोधात होतोय आणि चांगला उमेदवार आम्हाला भाजपमधलाच भेटलेला आहे.
आणि मला असं वाटतं का ते उमेदवारीचं नाव जेव्हा जाहीर होईल तेव्हा बऱ्यापैकी काम झालेलं असेल. तर या पद्धतीनं सगळी बांधणी एकामुखानं होऊ शकतं. सर्वपक्षीय उमेदवार होईल, सर्व पक्ष नाराज लोकांचा उमेदवार होऊ शकतो. त्या नाराजीचा फायदा निश्चित आम्हाला लोकसभेमध्ये होईल. महायुतीतून बाहेर निघूनच इथं लोकसभेत अमरावतीपुरतं त्यांनी नाही म्हटलं तर पूर्ण महाराष्ट्रात मग आम्ही विचार करू. जिथं उमेदवार द्यायचं तिथं उमेदवार देऊ, नाही तर मग चांगल्या उमेदवार पाठिंबा देऊ. त्यांनी सांगितलं आपण बसू, चर्चा करू, पण आम्ही ठाम आहे याच्यावर 26 तारखेला वगैरे.
राजकारणातले वस्ताद असलेल्या शरद पवार यांचे डाव भल्या भल्यांना कळत नाहीत असं म्हटलं जातं. जानकर यांना महाविकास आघाडीसोबत घेऊन पवारांनी आपला डाव टाकला होता. मात्र फडणवीस यांनी उलटा डाव टाकत सध्याच्या घडीला राज्याच्या राजकारणातले वस्ताद आपणच असल्याचं दाखवून दिलंय. Bureau report, Saam TV news.